ए आता जर पाऊस आला तर? समजा आलाच, मग तुम्ही लगेच पळत जातील? गोष्ट संपेपर्यंत कोणीही उठायचं? सगळे बसून राहतील ना? आज किती तारीख आहे? सव्वीस. काय? हा, सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. मग आजच्या दिवशी काय झालं होतं माहिती आहे तुम्हाला? नाही माहित? आजच्या दिवसाला खूप महत्व आहे. आजचा जो दिवस आहे तो आहे सव्वीस जुलैच्या दिवशी आपल्या सैनिकांनी कारगिल विजय घडवून आणला होता. कारगिलला लढाई झाली होती आणि शत्रूबरोबर लढून आपल्या भारतीय जवानांनी, सैनिकांनी, राधिका पिक्चर चालू असल्यावर आपण असं करतो का? नाही ना? मग आपण इथे एकदम व्यवस्थित आहोत, सुखरूप आहोत. का आहोत? कारण तिकडे सीमेवर जवान आहेत, बरोबर की नाही? मग त्या जवानांनी खूप मोठा पराक्रम आजच्या दिवशी केलेला आणि कारगिल हे जे ठिकाण आहे या ठिकाणावरती शत्रूला, दुश्मनाला पळवून लावलेलं. जे शत्रू आले होते आणि त्यांना पळवून लावून त्या ठिकाणी आपला झेंडा तिरंगा फडकवला होता. आणि मग तो दिवस भारतीयांसाठी खूप महत्वाचा होता किंवा आजही आहे. म्हणून आजचा जो दिवस आहे सव्वीस जुलै हा कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो किंवा त्याची ओळख आहे. मग आजच्या या दिवसाच्या निमित्ताने खरं तर मी पहिली आणि दुसरीच्या मुलांना वर्गात सांगणार होते गोष्ट, पण आज नेमकं आपल्याला पावसामुळे सुट्टी मिळाली आणि मग आपण वर्ग भरवला नाही. मग ठरवलं की चला सांगूया गोष्ट. तर तुम्ही सगळे आले तर सगळ्यांनी ऐका. छोट्या मुलांना सांगतात तशा पद्धतीत सांगेल, त्यामुळे तुम्हालाही समजेल. कळलं? हो. तर आजच्या दिवसाची निमित्ताने मी एक छान गोष्ट सांगणार आहे. चिमुकले लक्ष द्या, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी खास करून. पहिलीची एक मुलगी होती, शाळेत जायची. अशीच एक दिवस ती शाळेतून घरी आली, पण त्या दिवशी ती खूप ना म्हणजे नर्वस होती. तिच्या चेहऱ्यावर खूप सारे प्रश्न होते. आणि घरी आल्यानंतर तिचे आजोबा खुर्चीवर बसलेले होते. आल्यानंतर ती धावत धावत आजोबांकडे गेली. आजोबांनी तिचा चेहरा बघितला आणि तिला म्हटले, काय झालं बेटा, आज तू खूप नाराज दिसते. तेव्हा ती म्हणाली की बाईंनी मला आज काहीतरी सांगितलं वर्गामध्ये, पण मला काहीच कळालं नाही. मग आजोबांनी तिला जवळ घेतलं, तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि तिला म्हटले, बेटा काय सांगितलं सांग जरा मला. मग ती म्हणाली, बाई काहीतरी सांगत होत्या, कारगिल विजय दिवस, शौर्य, जवान, पण मला काहीच कळलं नाही. मग आजोबा म्हटले, ठीक आहे, मी तुला एक छान गोष्ट सांगतो आणि ती गोष्ट तू ऐकली की तुला सगळं समजेल. मग आजोबांनी काय केलं, त्या चिमुकलीला गोष्ट सांगायला सुरुवात केली. तीच गोष्ट आता मी तुम्हाला सांगणार आहे. सगळे ऐकणार? हो. हा. मग ती जी गोष्ट होती ती गोष्ट जेव्हा आजोबांनी तिला सांगायला सुरुवात केली त्यावेळी ही मुलगी होती ना, तिने सांगितलं की आम्हाला बाईंनी सांगितलं की कारगिल विजय दिवस म्हणजे आपल्या सैनिकांनी, आपल्या जवानांनी युद्धात मिळवलेला विजय. कशामध्ये? युद्धात मिळवलेला विजय. तो दिवस म्हणजेच आपला कारगिल विजय दिवस. मग तिला युद्ध कळेना, जवान कळेना, विजय म्हणजे काय कळेना, कारगिल म्हणजे काय कळेना आणि जवानांनी गाजवलेले शौर्य हा शब्द पण बाईंनी तिला सांगितला, तेही तिला समजेना. सगळ्यांचं लक्ष आहे ना? मी नंतर प्रश्न विचारणार आहे. हा, तेही तिला समजेना. मग ती घरी आल्यानंतर जेव्हा बाबांना विचारू लागली, बाबांनी तिला मोठ्या प्रेमाने सांगितलं की बेटा, खूप वर्षापूर्वी आपल्या भारत देशेव देशावरती जो आपला उत्तरेकडचा भाग आहे तिथे बर्फ पडतं, माहिती आहे ना तुम्हाला, जम्मू काश्मीर वगैरे त्या भागामध्ये. तर सांगितलं आजोबांनी की तिथे शत्रूंनी, दुश्मनाने हल्ला केला. काय केला? हल्ला केला. आणि त्या हल्ला केला त्यावेळी ते खूप उंच डोंगरावर होते. कोण? शत्रू. एकदम उंचावर, जिथे खूप बर्फ पडलेला आहे, खूप सारी थंडी आहे आणि खूप टोकावर उंचावर ते दुश्मन आलेले आणि तिथून ते काय करत होते? हल्ला करत होते. आपले जे जवान होते ते खालच्या बाजूला होते, पण तरी सुद्धा एवढे उंच डोंगर, एवढ्या बर्फाने भरलेले ते डोंगर आणि एवढ्या थंडीमध्ये आपल्या जवानांनी ते डोंगर चढले आणि तिथे जे शत्रू होते, जे शत्रू पक्षाचे जवान होते त्यांना पळवून लावलं. आणि त्या उंचावर, त्या डोंगरावरती आपल्या भारत देशाचा तिरंगा, जो की आपण पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी महाराष्ट्र दिन या दिवशी फडकवतो, त्या दिवशीचा तो तिरंगा त्या दिवशी त्यांनी काय केला? फडकवला. आणि तो जो दिवस होता तो दिवस आपल्या सर्व भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट होती. खूप मोठं कर्तृत्व आपल्या जवानांनी बेटा का गाजवलेलं होतं. आणि म्हणून आपण त्या दिवसाची आठवण करतो. त्या दिवशी आपण काय करतो? आपल्या या जवानांसाठी आदर बाळगतो. मग या जवानांविषयी आदर बाळगणं हे आपलं कर्तव्य आहे. ही गोष्ट जेव्हा तिने ऐकली त्या चिमुकलीने, तेव्हा तिला खूप आनंद झाला आणि तिने जोरात उडी मारली आणि त्या आजोबांना म्हणाली, आजोबा आजोबा, मी पण मोठी झाल्यानंतर जवान बनणार, सैनिक बनणार आणि आपल्या देशावर जे पण कोणी शत्रू आलेले आहे, आपल्या देशाला जे पण कोणी शत्रू त्रास देत आहेत त्या सर्वांना काय करणार? पळवून लावणार. काय करणार? काय करणार? असं कोण म्हणाल? ती चिमुकली म्हणाली. कोणाला म्हणाली? कोणाला? हा, मग आजोबांना खूप कौतुक वाटलं आणि आजोबांनी त्या चिमुकलीला सांगितलं की बेटा, अजून तू लहान आहेस, पण तुला जर जवान बनायचं असेल तर आतापासूनच तुला देशाविषयी प्रेम वाटायला हवं, तुला जवानांविषयी, शत सैनिकांविषयी आदर वाटायला हवा, तुला आपल्या झेंड्याविषयी आदर असायला हवा. तू पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी महाराष्ट्र दिन या दिवशी जो आपला झेंडा घेते, हातात पकडते, त्याचा अपमान होणार नाही याची काळजी तू आता घेऊ शकते. आणि तू असं वागली तर नक्कीच तू देशासाठी काहीतरी चांगलं करशील. त्या चिमुकलीने बाबांना प्रॉमिस केलं की बाबा, मी खरोखर देशासाठी काहीतरी करणार आहे. दुसऱ्या दिवशी ती चिमुकली जेव्हा शाळेत गेली तेव्हा तिच्या हातामध्ये काय होतं माहितीये का? झेंडा होता. काय होतं राहुल? झेंडा. आणि तो झेंडा तिने स्वतः तयार केला होता.
तुम्ही करतात की नाही? चित्र काढतात की नाही? तसं चित्र काढून त्याला मस्त त्यांनी तिने काठी लावून तो झेंडा तयार करून शाळेत गेली. कितवीची मुलगी होती? पहिलीची. पण तिने असं का केलं? कारण तिला देशाविषयी खूप अभिमान वाटला, जवानांच्या कामाचं कौतुक वाटलं आणि तिने ठरवलं की आपण सुद्धा या कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने काहीतरी करायला हवं. झेंडा घेऊन गेल्यानंतर सगळी वर्गातली मुलं धावत धावत तिच्याकडे आली, कारण झेंडा बघितला की आपल्याला पण छान वाटते की नाही? पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला आपण पण झेंडा मस्त अभिमानाने मिरवतो, डुलवतो ना. मग सगळे मुलं आले आणि तिला विचारलं, तू झेंडा का आणलास आज? कारण त्यांना वाटलं आज पंधरा ऑगस्ट नाही, सव्वीस जानेवारी नाही, मग झेंडा का घेऊन आली? तेव्हा ती मुलगी म्हणाली, अरे मित्रांनो, मला आजोबांनी सांगितलं की आज काय आहे, कार काय आहे आज, कोणता दिवस? आवाज, कारगिल विजय दिवस. काय आहे? विजय दिवस आहे. आणि आजच्या दिवशी आपल्या जवानांनी शत्रूच्या पक्षातील जवानांना काय केलं होतं? आपल्या देशातून पळवून, बघा आवाज, आपल्या देशातून तिकडे शिवश्रीकडे बघता तुम्ही, आपल्या देशातून काय केलं होतं? पळवून लावलं होतं. आणि मग सगळ्या मुलांना पण खूप आनंद झाला. शिवश्री इथे बस बेटा, बस इथे. शिवश्री इथे बस, गुडगल आहे ना तू, इथे बस, मग जायचं बाबाकडे, इथे बस, गुडगल आहेस ना, जरा वेळ बस, आपण झेंड्याची गोष्ट ऐकत आहोत. आणि मग सगळ्या मुलांनी या जवानांविषयी बरं दादा, जवानांविषयी आदर म्हणून काय केलं, झेंडा असा उंच पकडला आणि काय घोषणा दिल्या, भारत माता की जय. बघा तुमचा आवाज, भारत माता की वंदे वंदे भारत माता की. तर आजपासून जसं त्या चिमुकल्याने सांगितलं की मी माझ्या देशाविषयी आदर बाळगणार, झेंड्याचा अपमान होऊ देणार नाही, आपल्या सीमेवर लढणाऱ्या जवानांविषयी नेहमी आदर बाळगेन, तर तुम्ही सुद्धा विद्यार्थी आहात, तुम्हाला सुद्धा आपल्या देशाविषयी काय पाहिजे? आदर पाहिजे. तो तर आपल्याला आहेच, आपण रोज प्रतिज्ञा वगैरे बोलतो, पण आपल्या कृतीतून पण तो दिसायला पाहिजे, बरोबर की नाही? मग त्याच्यासाठी जवानच व्हायला पाहिजे का? सैनिकच बनायला पाहिजे का? नाही. सैनिक न बनता सुद्धा आपण देशासाठी खूप काही करू शकतो. फक्त आपल्याला जाणीव पाहिजे आणि आपल्या वागण्यातून, कृतीतून ते दिसायला हवं. आता तुमच्यासाठी एक काम देते मी, उद्या सुट्टी आहे की नाही तुम्हाला? मग आज कारगिल विजय दिवस, तर त्या निमित्ताने काय करायचंय, तुम्ही एका जवानाचं चित्र काढायचंय तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जसं जमेल तसं. आणि हे जे चिमुकले आहेत ना, त्यांनी आपला झेंडा उचा तिरंगा येताना सगळ्यांना काढता, त्या तिरंग्याचं चित्र काढायचंय. या तिरंग्यामध्ये सगळ्यात वरती तुम्ही कोणता रंग काढणार?
नारंगी, जो की या जवानांच्या त्यागाचं प्रतीक आहे. दोन नंबरला कोणता रंग घेणार?
वाईट.
पांढरा, जो की शांततेचं प्रतीक आहे, म्हणजे तंटे करायचे नाही, वाद करायचा नाही. आणि त्याच्यामध्ये जे निळ्या रंगाचं चक्र आहे त्याला किती असतात आरे, किती असतात त्याला? किती?
चोवीस.
चोवीस आरे असतात. Very good. तर ते जे चक्र आहे ते गतीचं प्रतीक आहे की आपण नेहमी गतिमान राहायचं आहे, थांबायचं नाही. आणि शेवटी कोणता रंग असतो सगळ्यात खाली? हिरवा. हिरवा रंग कशाचं प्रतीक आहे माहितीये का तुम्हाला? का कशाचं प्रतीक आहे? समृद्धीचं. कशाचं? समृद्धीचं. आपला भारत देश कृषी प्रधान आहे, शेती करतो की नाही आपण? मग सुफलम असा भारत देश आहे आपला, समृद्ध असा, सुजलम सुफलम, हो की नाही? मग सुजलम सुफलम भारतातल्या समृद्धीचं प्रतीक तो हिरवा रंग आहे. मग हा झेंडा किती मुलं काढणार सांगा? मस्त कलर करून आणणार कोण सोमवारी? व्हेरी गुड, मी बघणार आहे हा. आणि जवानांचं चित्र कोण काढेल? सीमेवर लढणारा जवान. आणि तिथे नाव लिहिलं तरी चालेल, कारगिल विजय दिवस. व्हेरी गुड. जोरात टाळ्या वाजवा एकदा सगळ्यांसाठी. आणि एकदा जोरात बोलू, भारत माता की, भारत माता की वंदे. कारगिल विजय दिनाचा, भारतीय जवानांचा जय जवान, जय जवान. Very good. चला, छान वाटलं, मला पण मस्त वाटलं, तुम्ही छान ऐकलं.